नेम ठेवून करणे. किती माळी करणार? एक माळ दररोज एक माळ केली पाहिजे. पाच माळ, पाचशे जप, सहाशे जप, हजार जप, एकशे आठ जप, हे नित्य नियमाने केलं पाहिजे. जर तुम्हाला एकशे आठ व आधी होत नसतील तर कमीत कमी तुम्ही एक माळ करा. जर तुम्हाला एक हजार आठ होत नसतील तर एक माळ करा. हे विधी आहे लिंग पूजेची. आणि जप झाल्यानंतर ध्यान केलं पाहिजे. जप आणि ध्यान यामध्ये फरक आहे बरं का. जप हे न्यासामध्ये येतं आणि ध्यान हे वेगळं असतं. आणि जेव्हा तुम्ही न्यास प्रक्रिया सोडवता, जेव्हा तुम्ही एक जेव्हा तुम्ही न्यास प्रक्रिया सोडवत असता तेव्हा त्या वेळेस तुमची जी कला आहे, जी तुमची विचार क्षमता आहे, त्याला उभरण्याचं काम लिंगपूजाच करते, इष्टलिंग पूजाच करते. तुमच्यामध्ये किती एकाग्रता आहे, तुमच्यामध्ये किती सहनशीलता आहे, याचं जिवंत उदाहरण म्हणजे शिवपूजा असते. आपल्याला सांगितलं जातं की आधी भस्म लावायचं, त्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा, बिल्व, पुष्प आदी. पण हे सगळं करत असताना हे फक्त ज्ञान झालं. आणि ह्याच्या वर काय होतं, जी परंपरा आहे त्याला तर सोबत घेऊनच चालायचं आहे, पण जे आपले विचार आहेत, काही जण बघा सहज सांगितलेलं असतं की पुष्प अर्पण करा, पण काही जण काय करतात, त्याला सजवतात व आधी प्रक्रिया करतात. मग त्यामध्ये काय, तुम्ही आपली कला दाखवली कशामध्ये, इष्टलिंगाच्या पूजेमध्ये. म्हणून जे तुम्ही आपल्या जीवनभरामध्ये, आता नवीन एक शिबिर निघालेलं आहे आर्ट ऑफ लिव्हिंग, त्यामध्ये बघा, त्यामध्ये हीच प्रक्रिया शिकवलेली जाते, काय एकाग्रता वाढण्याची, ध्यान करण्याची. पण ते कितीमध्ये, दहा हजार वीस हजारामध्ये. आणि इथं आपल्या संतांनी तर सोपा मार्ग सांगितलेला आहे. जेव्हा तुम्ही शिवपूजा करता तुमचं मनाला अर्पित करा, तुम्हाला तुमच्या मनाला इष्टलिंगाला अर्पित केल्याबरोबर तुम्हाला कोणत्या आर्ट्स ऑफ लिव्हिंग मध्ये जायची गरज नाही, कोणत्या फाउंडेशन मध्ये जायची गरज नाही. कारण तुमचं फाउंडेशन आणि जे काही तुमची ही जी हे जे आजकाल शिबिरं आयोजित होतात, कशाचे एकाग्रतेचे, मनाच्या शांतीचे, ते तुम्हाला कुठे सापडतील? इष्टलिंगाच्या पूजेमध्येच सापडतील. आणि म्हणूनच आपण आपल्या मनाला शिवाला अर्पित केलं पाहिजे आणि शिवाचंच प्रतिरूप म्हणजेच इष्टलिंग आहे. एकदा अष्टवक्र होते. अष्टवक्र सगळ्यांना माहिती आहेत का? अष्टवक्र एका प्रकारचे महान ऋषी होते. ते फार विद्वान होते, फार ज्ञानी होते. जनक राजा सर्वांना माहिती आहे का? हम्म? तर जनक राजांनी सगळ्या ऋषी मुनींना एकदा बोलवून घेतलं आणि म्हणाले की जो कोणी मला ब्रह्मज्ञान प्राप्त करून देईल त्याला मी मोठं बक्षीस देईन, आणि जोपर्यंत मी घोड्यावर चढेन, घोड्यावर बसल्या बसल्या मला ब्रह्मज्ञान जो कोणी आणून देईल त्याला मी मोठं बक्षीस देईन म्हणतात राजा. सगळेजण म्हणतात हे असं कसं शक्य आहे, घोड्यावर बसण्यापर्यंत ब्रह्मज्ञान कोणी कसं करून देऊ शकतं? तर अष्टवक्र म्हणतात महाराज मी करून देतो तुम्हाला ब्रह्मज्ञान. तर महाराज म्हणतात मग त्यासाठी काय करावं लागेल मला? तर अष्टवक्र म्हणतात की मला तुम्ही तुमच्या तीन वस्तू दानमध्ये द्या. काय? तीन वस्तू दानमध्ये द्या, मी तुम्हाला ब्रह्मज्ञान घडवून आणतो. कोण म्हणतात? अष्टवक्र राजाला म्हणतात की तुम्ही तुमच्या तीन वस्तू मला दानमध्ये द्या, मी तुम्हाला ब्रह्मज्ञान घडवून आणतो. तर जनक राजा म्हणतो ते कोणत्या वस्तू आहेत महाराज सांगा, मी तुम्हाला देईन. तर अष्टवक्र म्हणतात पहिली मला तुमची सगळी संपत्ती द्या, दुसरं दान मला तुमचं राज्य द्या, आणि तिसरं सगळ्यात महत्वाचं दान मला तुमचं मन द्या, मला तुमचं चित्त द्या. जेव्हा तुम्ही हे तिन्ही मला देताल तेव्हा तुम्हाला ब्रह्मज्ञान मी घडवून आणेल. असं कोण अष्टवक्र म्हणतात जनक राजांना. जनक राजा विचार करत बसतात. जनक राजा म्हणतात दिलं चला, मला ब्रह्मज्ञान घडवून आणा. थोडा वेळ विचार करतात तर अष्टवक्र म्हणतात राजन तुमची संपत्ती गेली, तुमचं राज्य गेलं, तुम्ही काय विचार करायला?
तर जनक राजा म्हणाले की काय नाही, माझं सगळं राज्य गेलं, माझी सगळी संपत्ती गेली, त्याबद्दल विचार करत आहे. तर अष्टवक्र म्हणतात, महाराज तुम्ही विचार कशानं करत आहात? तुमचं मन तर मला दिलं तुम्ही, मग तुम्ही विचार कशानं करत आहात? तुमचं चित्त, तुमची बुद्धी तुम्ही मला दिलेली आहे, तर विचार कशाचा? म्हणून जोपर्यंत तुम्ही तुमचं मन इष्टलिंगाला अर्पित करत नाही, जोपर्यंत तुम्ही तुमचं मन इष्टलिंगाला अर्पित करत नाही, तोपर्यंत त्या पूजेला महत्व नाही. तुम्ही कितीही न्यास करा, कितीही ध्यान करा, ती पूजा विफळ आहे. ज्या पूजेमध्ये मन नाही ती पूजा न केलेली बरी. तुम्ही कितीही पूजा करा, कितीही पुष्पाना, कितीही गंगा, काशीचं जरी तुम्ही गंगाजळ आणलं, अमुक तमुक केलं, तरी ती तुमची पूजा सफल होत नाही, ती वायफळ विफल आहे ती. जोपर्यंत तुमचं मन त्या पूजेमध्ये नाही, त्या पूजेला काहीच अर्थ नाही. जर तुम्हाला वेळ भेटत नसेल तर सकाळी उठून पूजा करा, ब्रह्ममुहूर्तामध्ये पूजा करा. जर तुम्हाला वेळ भेटत नसेल, जर तुमच्या काही कामं असतील, मग तुम्ही नोकरीला जात असाल, तुम्हाला ऑफिस असेल, शाळा असेल, तर तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून पूजा करू शकता. महत्वाची गोष्ट, जोपर्यंत तुम्ही तुमचं मन शिवाला अर्पित करत नाही तोपर्यंत त्या पूजेमध्ये फळ नाही बरं का. पण हे एका दिवशी होणार नाही, हे एका दिवशी होणार नाही. त्यासाठी तुम्हाला नित्य नियमाने शिवपूजा करावी लागेल. त्यासाठी तुम्हाला नित्य नियमाने तीर्थाचं सेवन करावं लागेल. आणि तीर्थाचं सेवन करण्यासाठी इष्टलिंग पूजा केलीच पाहिजे. आणि जर तुम्ही या इष्टलिंग पूजेला आपल्या जीवनातलं एक अंग बनवलं तर त्यानंतर याच्या पुढची ही प्रक्रिया आहे. षटस्थल आहेत, माहेश्वर अशा स्थळ आहेत व आदी अशा प्रकारचे स्थळ आहेत. मग त्यानंतर षडलिंग आहे, मग त्याच्यानंतर अष्टावरण आहे, अष्टसिद्धी आहे, मग त्यानंतर ऐक्य स्थळ आहे. आणि जेव्हा तुम्ही ऐक्य स्थलावर जाता तेव्हा तुमची भूमिका आणि एका सामान्य पुरुषाची भूमिकेमध्ये फार फरक असतो. आणि म्हणूनच ही पहिली पायरी आहे तुम्हाला शिवाकडे वळण्याची. जर तुम्ही आत्ता शिवाप्रती समर्पित झालो तर तुम्हाला कोणतीही महासिद्धी अडवू शकणार नाही त्या शिवाच्या प्राप्तीकडून.
हे मी आश्वासन देतो. आणि तुमच्यात विराजमान असलेल्या त्या अनंत कोटी ब्रह्मांड नायक शिवप्रभूला कोटी कोटी वंदन समर्पित करून.
ओम शांती शांती. संत शिरोमणी स्वामी महाराज की जय. संत सद्गुरु शिवलिंग
शिवाचार्य महाराज की जय.
चला दाम्पत्य उठा.
भवे भवे नाति भवे भवस्म भवद्भवाय नमः. ओम वामदेवाय नमो, ज्येष्ठाय नमो, श्रेष्ठाय नमो, रुद्राय नमो, कालाय नमो, कलविकरणाय नमो, कलविकरणाय नमो, बलप्रमथनाय नमो,
सर्वभूतदमनाय नमो, मनोन्मनाय नमो. ओम
अघोरेभ्यो तघोरेभ्यो घोर
घोर घोरद्रभ्यः
सर्वेभ्यो सर्व सर्वेभ्यो नमस्ते
अस्तु रुद्रेभ्यः. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम ईशान सर्वविद्यानामीश्वर
सर्वभूतानां
ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मः
शिवो मे अस्तु सदा शिवो.
ओम त्र्यंबकं यजामहे पुष्टिवर्धनम्
सुगन्धिं उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. परमानंद लक्षणम तापत्रयमिन्द्रे तापत्रयम अर्घयामि. श्री सांबाय नमः अर्घ्यम समर्पयामि. ओम सद्भक्तिलेख संपर्कात परमानंद संभवे तस्मै श्री परमानंद भाजय पाद्यम शुद्धं परिचयामि. श्री सांबाय नमः पाद्यम समर्पयामि. ओम वेदानां वेदाय देवाना देवात्मने आचम कल्पयामि स शुद्धानं शुद्धि हेतवे श्री सांबाय नमः आचनं समर्पयामि. ओम सर्वकाल सिद्धवाय परिपूर्ण सुखात्मने मधुपर्क महादेवाय कल्प्यासि प्रसिद्ध मे श्री सांबाय नमः मधुपर्कं समर्पयामि. भूतभ्यो नीचमाकृति प्रपते सामी पांच कल्पयासि प्रसिद्धम श्री सांबाय नमः पाद्यम समर्पयामि.